मतदारांना काय आव्हान घेऊन जातं मतदारांकडे जातात?
मतदाराला जी जी काय कामं आत्तापर्यंत रस्त्याची असतील, लाईटची असतील, जी जी म्हणून काही कामं होती ती हे मी पंधरा वर्षामध्ये पूर्ण केलेली आहे. जी काय आणखी काय गावगाव सभामंडप बांधले, दलित वस्त्या सुशोभीकरण केल्या, असे अनेक कामं पंधरा वर्षामध्ये ह्या भागामध्ये केलेली आहेत. आता एक प्रत्येक गावातनं जी काय राहिलेली पांधन रस्त्याचा कार्यक्रम आहे तो आता आम्ही ह्या वर्षी पुढच्या काळात राबवणार.
त्या दिवशी तुम्ही बारामतीला बारामतीला भेटायला गेलता तुम्ही
सर, कारखान्याची स्पर्धा वाटते का तुम्हाला?
होय होय.
शरद पवारांना, त्या बैठकीमध्ये काय साफल्य झालं?
बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं, ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेला, तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबांना भेटून आलो. तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही, साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही, पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.
मागणी केली तुम्ही?
तुम्ही मागणी केली आहे का पवार साहेबांकडे?
पवार साहेबाकडे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली
अ, महा आज आज कारखान्याचं स्पर्धा वगैरे वाटते का?
खरं तर
कारण की तुम्ही आता भाषणादरम्यान अ, पूर्ण कारखाना वाचवण्याचं आव्हान केलंय, सात गाठले काय?
मला कोणावरही टीका करायची नाही, कारण काय आहे, हे निवडणुकीचा सगळा जुमला आहे, वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू.
आता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला, माढ्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला आणि परत नंतरनी लगेच तुम्ही बारामतीकडे परत नंतरनी
होय होय,
पवार साहेबांकडे जातात.
पण पवार साहेबांकडे गेला.
असं काय नाही, लोकांची आम्ही मीटिंग बोलवली, लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या, त्याप्रमाणे गेलो.
महायुतीकडून का नको आहे? महायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखले जातात, तरी सुद्धा महायुतीकडून
मी आता सांगितलं ना, माहितीचं काय,
महायुतीचे घटक आहात तुम्ही.
आता विषय संपलेला आहे ना तो.
आता एक महत्त्वाचा प्रश्न, खरं तर विधानसभेच्या निवडणुकीनं जे काही तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे, तालुक्याच्या शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला पाहिजे, त्या मुद्द्यावर न येता कुठं ऊस दराचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातोय आणि तो ऊस दराचा मुद्दा खरं तर निर्णय ठरणार आहे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये.
हा होय हो काय विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. तुम्हाला पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोक सांगतील की हे दादानं केलं, ते दादानं केलं. सा ऊसाचा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही. एफ आर पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात, एफ आर पीपेक्षा किती द्यायचे जास्त हे ज्या त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही, पण ज्याची परिस्थिती नाही त्यांनी सह दिलं तर त्यांचं अभिनंदन.
मोहि मोहिते पाटील सुद्धा, रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा मैदानात.
खऱ्या अर्थानं
काय कोणाला उभा राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे.
काय आव्हान वगैरे वाट आव्हान वगैरे?
काय आव्हान बिव्हान काय मला काय,
तुमचे पुतणे धन धनंजय शिंदे यांनी ठरलं.
ते आमचा विषय संपलेला आहे.
संपलं.
आमचा विषय घरचा संपलेला आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जावरून ते आरोप करतायत कारखाना.
हाय कुठं कुठं झालेला आहे. त्यांनी काय केल्यापेक्षा काही लोकांचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला बोलू आपण.
ठीक आहे.
दादा, मतदारसंघात आपला निधी किती आला टोटल? मतदारसंघात टोटल निधी किती आला?
हां, मी पाठवतो. मला आत्ता नाही सांगता येत. म्हणजे सगळा निधी बघून मी तुम्हाला सांगतो. Okay, thank you.